आता ना शाळा चालू झाली पण आमची काही बस चालू झाली नाही. स्कूलची टाईम आहे जरा बस चालू व्हायला. मग रोज शाळेत घेऊन जावं लागतं, घेऊन यावं लागते. मग जरा लवकरच गेलो होतो. म्हटलं लवकर जाऊन थांबलेलं बरं, लेट व्हायला नको. मग लवकरच जरा जास्तच लवकर झालो होतो. मग बसले टाईम होईपर्यंत. मग त्यांना बाय बाय केलं, गेले मुलं आतमध्ये. म्हटलं घरी आल्याच्यानंतर काम पण पटापट आवरावं लागते. आता ह्या भरण्या आहे ना आठ दिवस झाले घेऊन तशाच आहे. घरामध्ये पहिलं सामान होतं, म्हटलं ते संपल्याच्यानंतर दुसरं भरूया. मग तेव्हाच मग नवीन सामान भरू म्हटलं नवीन भरण्यामध्ये. मग भरण्या पटापट घासून घेतल्या आणि स्वच्छ पुसून घेतल्या. म्हटलं सामान पण भरून घ्यावं. आणि जोपर्यंत पहिलं संपलं नव्हतं तोपर्यंत मी सामान आणलं नव्हतं. मग नंतर म्हटल्यावर नंतर असं जीवनात येतच नाही, पटकन काम करू वाटत नाही. जेव्हाचं तेव्हाच केलेलं परवडलं. म्हटलं आता वेळ आहे तर पटापट करून घ्यावं, मुलाला पण घ्यायला जायचं आहे. आणि लेट झालं तर कसं मुलगी माझी रागवते, जरा रडू येतं तिला, मम्मी नाही दिसली तर. मग मी लवकरच जात असे दहा मिनटं. कसं तिला बरं वाटते जेव्हा मी तिला सोडते ना शाळेमध्ये आणि वापस येते ना तेव्हा मला बोलते, मम्मी तू लवकर या, असं होतं आहे. मग त्याच्यामुळं म्हटलं आता दहा मिनटं लवकरच गेलेलं परवडलं. मला बघितलं ना ती लय खुश होते. मग मी लवकरच जाते म्हटलं, पटापट काम आवरून घेतलं आणि भरण्यामध्ये सगळं सामान भरून घेतलं. आणि ही पोटली दिसते तुम्हाला, हे मी खड्या मसाल्याचं घरीच मसाला बनवला होता, गावून आणला होता मी मसाला आणि मिक्सरला मस्त बारीक केला आणि थोडं थोडं रोज भाजीमध्ये यूज करते. खूप टेस्टी बनते ही भाजी ह्या मसाल्याची. तुम्हाला जर पाहिजे असेल तर मी नक्की तुमच्यासाठी हा ब्लॉग बनवन. आणि थोडा थोडा यूज करायचा. आणि फ्रीजमध्ये मी बनवून ठेवला होता, एवढा सुगंध येत होता. जेव्हा मी फ्रीज खोलन तेव्हा त्या मसाल्याचा सुगंध येत होता. आता सगळे मसाले भरून झाले आणि हे तीळ मी गावाहून आणले होते. म्हटलं भरणीमध्ये भरून घ्या. मुलं काय करतात, पूर्ण थैली काढतात आणि म्हटलं डब्यामध्ये भरलेच परवडते, भाजीला कशाला कामी येते. आणि ती शाळेतून आल्याच्यानंतर बोलली, मम्मी एक भरणी खाली राहिली, मग मी तुला आयडिया देते. मग तिनं साखर भरली तिच्या हाताने शाळेतून आल्याच्यानंतर. म्हटलं आता भरण्या भरल्या तर जितालच्या तिथं ठेवलेल्या पूर्ण पटापट अशा याला लावून घेतल्या फाळीला. चला आता भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.